आज आपण पाहणार आहोत मटकीची हिरव्या वाटणाची आमटी म्हणजेच मटकीचे खटगुळे. त्यासाठी इथं मटकी घेतलेली आहे, सोबत चवीनुसार पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा खोबऱ्याचं काप घेतलेला आहे. खोबऱ्याचे बारीक काप करून सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, थोडासा पाण्याचा वापर करून. त्याचसोबत पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेले आहे. तेल व्यवस्थित असे गरम झाल्यानंतर तेलामध्ये एक चमचा मोहरी ॲड करून घ्यायची आहे, त्याचसोबत एक चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. मी तर दोन्ही एकत्र ॲड करून घेतलेले आहेत, तुम्ही तर पाहत असाल. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर या मिश्रणामध्ये आपण बारीक चिरलेला मीडियम साईजचा एक कांदा ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बारीक साईजचा मिड बारीक साईजचा सॉरी मीडियम साईजचा बारीक चिरलेला एक कांदा आपण इथे ॲड करून घेतलेला आहे. कांदा छान लालसर रंग येईपर्यंत, तांबूस होईपर्यंत तेलावरती परतून घेणार आहोत. कांदा परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणात मटकी मिक्स करून घ्यायची आहे. त्याचसोबत मटकी छान अशी तेलावरती परतून घेणार आहोत आपण. सोबत या मिश्रणामध्ये हळद ॲड करून घ्यायची आहे. मी आत्ता या स्टेजला हळद ॲड करून घेणार आहे मटकी परतून झाल्यानंतर, कारण आपली हळद आधी तेलावरती परतल्यानंतर करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे मटकी ॲड केल्यानंतरच हळद ॲड करून घ्यायची आहे. आणि वाटणाचा जो आपला मसाला आहे अशा पद्धतीने मी बारीक असा वाटून घेतलेला हा मसाला आहे, तो मसाला आपण या मिश्रणात ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नेहमीच आपण लाल तिखटाची मटकी खातो, पण हिरव्या मिरचीची मटकीची आमटी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हे सर्व मिश्रण तेलावरती आपण एकत्रित असे परतून घेतलेले आहे. आपल्याला जेवढी आमटी हवी आहे तेवढी आपण इथं आमटी ॲड करून घेणार आहोत. इथे मी एक वाटी मटकीसाठी आणि या मसाल्यासाठी साधारणतः चार मीडियम साईजच्या वाट्या पाणी ॲड करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही इथं पाहत आहात. आणि चवीनुसार या मिश्रणामध्ये आपण मीठ मिक्स करून याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती अगदी झाकण ठेवून ही आमटी पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहत असाल मटकी चांगली भाजल्यामुळे आमटी शिजायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने सात मिनिटांनंतर खायला तयार झालेली आहे ही मटकीची आमटी. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.